अरेंज मॅरेज भाग चौदा with Extra love. तू वहिनीला असं दूर केलंय स्वतःपासून. राकेश म्हणतो, वेळ आली की कळेल तुला, आता ती वेळ नाहीये आणि प्लीज फोर्स करू नकोस. तो काहीही न बोलता तिथून निघून गेला. आयनला रिझन खूप भयंकर असल्याचं भासलं, पण परत परत विचारण्याची त्याची हिंमत झाली नाही. आराध्या तिच्या मुरगळलेल्या पायाकडे पाहत एकटीच बडबडत होती, जख्म मिला है पर हस रहे है तेरी चाहत में. रॉजरने ब्रेकफास्ट आणलं तिच्यासाठी. ती त्याला विचारत होती राकेशने ब्रेकफास्ट केला का म्हणून, तर त्याने नकार दिला. मग तिलाही करायची इच्छा झाली नाही, पण तिला माहिती होतं राकेशला जर माहिती झालं की तिने नाश्ता केला नाही तर तर तो सायको चिडणार. तिने ब्रेकफास्ट केला. तो स्टडी रूममध्ये बसून कुणाशी तरी बोलत होता. राकेश म्हणतो, हॅलो, मी सॅम्युअलला पाठवतोय डॉक्युमेंट्स घेऊन, शक्य तेवढ्या लवकर ही डील कॅन्सल व्हायला हवी. I will handle mister, nice call. तिकडनं काहीतरी बोलणं झालं. राकेश म्हणतो, listen one thing, my wife is more important than this deal. त्याने कॉल कट केला. राकेशने काही डॉक्युमेंट्स सॅम्युअल जवळ दिले आणि तो तिथून निघून गेला. राकेश कशाचा तरी विचार करीतच होता आणि नकळत त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. त्याच्या हातात आराध्याचा फोटो होता. तो त्या फोटोला पाहत बोलू लागला, आराध्या, हनीमून is over, आता निघायला हवं. I am really very sorry. फक्त माझ्यामुळे तुला इतके प्रॉब्लेम्स फेस करावे लागत आहे, पण मी प्रॉमिस करतो मी लवकरच हे सगळे प्रॉब्लेम क्लिअर करीन आणि आणि माझं तुझ्यावर असलेलं प्रेम ही मी कन्फेस करेन. You wait my angel. ते हनीमूनला तर नव्हते आलेले, मग तो असं का बोलला हा विचार तुम्हाला नक्कीच आलेला असेल. पण फक्त इंटिमेट झालं की हनीमून होतं असं नाही ना. त्याला तिच्याजवळ राहायचं होतं, पण काही प्रॉब्लेम्समुळे तिच्या दूर होता आणि इथे येताना सुद्धा तो तिला मुद्दामून आणायला नकार देत होता. पण हे सगळं त्याच्या मनात होतं की तो कोणता देखावा करीत होता. पण तिच्यासोबत राहायला मिळालं, तिचे नखरे झेलायला मिळाले, ते त्याच्यासाठी हनीमूनहून जास्त होते. त्याने एक वार त्या फोटोवर हात फिरवला आणि परत त्याला वॉलेटमध्ये टाकलं. तो काहीतरी विचारत होता की आयनने मागणं आवाज दिला. आयन म्हणतो, भाई तू न्यू डील कॅन्सल करतोय? राकेश म्हणतो, हो. आयन म्हणतो, बट भाई ही डील तर आपल्याला इथल्या ऑस्ट्रेलियाला बिझनेससाठी खूप इम्पॉर्टंट होती ना? राकेश म्हणतो, तुझा माझ्यावर विश्वास असेल तर रिझन नको विचारूस आणि बी प्रिपे प्रिपेअर, आपण रात्रीला निघतोय इथनं इंडियासाठी. आयनच्या मनात राहून राहून तोच प्रश्न येत होता की राकेश असं का करतोय, पण उत्तर त्याच्याकडे नव्हतं. तर आराध्यासाठी राकेशने हा निर्णय घेतला होता, कारण राकेशने हा विचार पार्टीतून आल्यापासूनच घेतला होता. त्याचं मेन रिझन होतं निकिता आणि जेनिफरची मैत्री. ती त्याला खटकली होती. त्यानंतर त्याने इन्व्हेस्टिगेशन केली. त्यात त्याला आढळलं होतं की ते तिला किडनॅप करण्यात निकिताची मदत जेनिफर आणि निकोलस दोघांनीही केली होती. पण तो प्लॅन त्याला फक्त भीती घालवण्याचा होता. तर असली प्लॅन त्याचा ऑस्ट्रेलियाचा बिझनेस टेक ओव्हर करायचा होता. पण राकेशला त्याची चाहूल लागलेली, त्यामुळे त्याने त्या डीलमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. त्याने अक्कासाहेबांना कॉल करून ते तिघंही परत असल्याबाबत कळवलं. त्या ऐकून आनंदी झाल्या, पण अजून आराध्याला मात्र त्याबाबत काहीही माहिती नव्हतं. त्याने तिला सांगायचं ठरविलं. त्याने डोअर ओपन केलं. तो आत गेला तर ती परत झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. काय माहिती कोणतं स्वप्न पाहत होती तर. त्याला हसू आलं तिचं आणि परत तोच प्रश्न, किती झोपते ही? पण पण बहुतेक कालच्या ड्रिंकमुळे थकली असेल आणि त्यावर पायालाही दुखापत करून बसली होती. हाही विचार त्याच्या मनात आला आणि मग त्यानेच त्याविषयी जास्त विचार केला नाही. अगदी खूप दिवसानंतर झोपल्यासारखी झोपली होती ती. तो हलकेच आवाज न करता तिच्याजवळ गेला आणि तिच्या गालावर हात ठेवला आणि ओठ तिच्या कपाळावर टेकवले. I love you angel, तो हळूच बोलला आणि काउचवर जाऊन बसला. त्याने एका सर्वंटला बोलवलं आणि बॅग पॅक करायला सांगितल्या. एकदा ऑफिसला जाऊन यावं आणि मॅनेजर आणि मारियाला सगळं ऑफिसबद्दल क्लिअर करावं हा विचार त्याच्या मनात आला. त्यामुळे तो ऑफिससाठी निघाला. ऑफिसमध्ये ऑलरेडी स्टाफला डील कॅन्सल झाल्याबद्दल माहिती झालं होतं. त्याने तिथे जाऊन फक्त तो परत बांद्राला जात असल्याचं जाहीर केलं आणि मारिया आणि मॅनेजरला सगळ्या डिटेल्स क्लि क्लिअर करून तो बंगल्यावर परत आला. येऊन आराध्या उठली होती, पण पायाच्या दुखापतीमुळे तिला फिरता येत नव्हतं. त्यामुळे ती बेडवरच बसलेली होती. तो वरती गेला तेव्हा डायरीत काहीतरी लिहिणं चाललेलं होतं. राकेश आत आला. त्याला पाहून तिने लिहिणं थांबवी थांबवलं. तिने त्याला पाहून स्माईल केली. राकेश म्हणतो, आता ठीक आहेस ना तू? बरं वाटतंय ना तुला? आराध्या म्हणते, हं, ठीक आहे. राकेश म्हणतो, आपण परत जातोय बांद्राला. तुझी पॅकिंग झालीये, रात्रीला निघायचंय. तिला ऐकून वाईट वाटलं, कारण इथे तरी तो काही शब्द तिच्याशी बोलत होता. तिथे तर सगळं आक्कासाहेबांना सांगून मोकळा होत होता तो. आता आता रूमही शेअर करायला लागलो होतो. जरा काळजी पण घेत होता. पण तिथे गेल्यावर काय तो परत तसाच रूडवर वागणार नाही ना, हाच विचार तिच्या मनात रड तरळला. आराध्या म्हणते, मला जरा पाणी हवं होतं. ती हळूच बोलली. तिला तोच प्रश्न सतावत होता. राकेश तिच्या समोर ग्लास घेऊन उभा होता, पण तिचं लक्ष नव्हतं. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला तशी ती दचकली. राकेश म्हणतो, काय झालं? कशाचा विचार करीत आहेस तू? काही प्रॉब्लेम आहे का? आराध्या म्हणते, नाही, काही नाही. उत्तर देणं तिच्या हातात नव्हतंच तर काय उत्तर देईल ती? राकेश म्हणतो, पाणी पी आणि काही असेल तर सांग, काळजी करत बसू नकोस. राहून राहून हा सुद्धा विचार येत होता की राकेश असं काही करणार नाही. बोलायला काही नव्हतं, पण तिची इच्छा जाऊ जाईस्तोवर तिच्याशी बडबड करायची होती. पण बोलावं काय हा प्रश्न होता. तिने शेवटी काय विचारावं या विचारात एक प्रश्न विचारूनच टाकला. आराध्या म्हणते, तुम्हाला लग्नाआधी गर्लफ्रेंड्स होती का? तो अवाक होऊन तिच्याकडे पाहत होता. काय केलं होतं हे तिने आता तिला त्याचं रिॲक्शन पाहून त्याला हा प्रश्न का केला मी असं वाटू केला. तो काउचवर बसलेला अचानक उठून तिच्याजवळ गेला. राकेश म्हणतो, तुझं काय चाललंय?
ती निकिता अजूनही तुझ्या डोक्यातून गेलेली नाही वाटते. आराध्या म्हणते सॉरी. राकेशला कळलं होतं की ही जेलसी होती जी परत उफाडून आलेली होती आणि आता त्याला तिला त्रास द्यावा हा विचार येऊन गेला. राकेश म्हणतो होती एक. आराध्याने डोळे मोठे केले. त्याने अजून बोलायला सुरुवात केली. राकेश म्हणतो निशा नाव होतं तिचं. आराध्या म्हणते आजवर सांगितलं नाही तुम्ही. त्याला जोरजोरात हसू येत होतं पण स्वतःवर आवर घातला त्याने. राकेश म्हणतो तू कधी विचारलं नाहीस? आराध्या म्हणते तुम्हाला काय वाटतं मी जेलस आहे? मी प्रश्न सहज केला होता. राकेश म्हणतो का तुला माझ्याशी वाद घालवायचा होता का? आराध्या म्हणते नाही तर. राकेश म्हणतो मग चेहऱ्यावर असे बारा का वाजलेत? आराध्या म्हणते वाटलं नव्हतं विचारल्या विचारल्या उत्तर द्याल म्हणून, मला वाटलं काही घुम घुमवून फिरून उत्तर द्याल. राकेश म्हणतो सवय नाही ती माझी. आराध्या म्हणते रिलेशन कधी संपलं तुमचं? राकेश म्हणतो तुला I mean सायलीला पाहायला आलेलो होतो तेव्हा. नुसता धूर झाला होता आराध्याच्या मनात, पण कंट्रोल ठेवून होती ती. आराध्या म्हणते ब्रेकअप तुम्ही केलं की तिने? राकेश म्हणतो तुला काय वाटतं माझ्या पर्सनॅलिटीवरून? आराध्या म्हणते मला उत्तर हवंय. राकेश म्हणतो मी केलंय. आराध्या म्हणते किती फ्लर्टी आहात ना तुम्ही. राकेश म्हणतो ते तर आहेच, मग पाहायला आलो तेव्हा सायली आवडली, मग तिचा विचार सोडून दिला आणि मग आपलं लग्न झालं. आराध्याला असं वाटत होतं जर कुणी दुसरं असतं तर जे हाती लागेल त्याने मारलं असतं तिने, पण नवरा होता तो तिचा, नव्हती करू शकत ना ती असं. आराध्या म्हणते विषय बंद करा तो, मला एकटं राहायचं या रूममध्ये, जरा वेळ तुम्ही बाहेर जा. ती रागात बोलली. राकेश म्हणतो चिल आराध्या, किती रागाला येतेस, कुणीही गर्लफ्रेंड नव्हती की माझी, फक्त मी गंमत करीत होतो. तिला हायसं वाटलं पण ते तिने चेहऱ्यावर मात्र दाखवलं नाही. आराध्या म्हणते मला तर काहीही फरक नाही पडत, तो पास्ट होता ना. राकेश हतस हसतच बोलला. राकेश म्हणतो ते तर निकिताच्यामुळे जो तू गोंधळ घातलास ना तेव्हाच कळालं. आराध्या म्हणते काय की तू खूप पॉझिटिव्ह आहेस माझ्याबद्दल, तो मनातच बोलला. राकेश म्हणतो काही नाही, मला भूक लागली आहे, लंचवरतीच मागवलंय, तुझी बडबड ऐकून जरा जास्तच खावंसं वाटतंय, तू गप्प जेवण कर ओके. नोकराने जेवण रूममध्ये आणून एका टेबलवर अरेंज केलं. राकेशने तिच्यासाठी टेबल बेड जवळ ठेवला आणि तिची प्लेट सर्व्ह केली. ती त्याला पाहत होती. आराध्या म्हणते तुम्हाला भूक लागली आहे ना, मग खा ना, मला काय सर्व्ह करताय? राकेश म्हणतो तुला एका पायाने घेता नाही ना येणार म्हणून. आराध्या म्हणते तुम्ही मला चिडवत आहात. राकेश म्हणतो हवं तर तसं समज आणि पटापट खा, आणि आता जितका फ्री टाईम आहे तितका एन्जॉय कर, तुझा पाय ठीक झाला की कॉलेज जॉईन करायचं तुला. तिच्या चेहऱ्यावर हसू फुललं. त्याने केलेलं प्रॉमिस आठवून आठवत होतं त्याला. आता ती लाडात आली. आराध्या म्हणते अहो ऐका ना. राकेश म्हणतो हं बोल. आराध्या म्हणते जरा इकडे या ना, शेजारी बसा. त्याला ती काय बोलत आहे काहीही कळलं नाही.
तो तिच्या शेजारी जाऊन बसला तसं तिने त्याला हग केलं. तो तर चकितच झाला. हे काय होतं, रात्रीची मिठी, आताही मिठी. तो स्वतःलाच दोष देत बसला. उगाच ते ड्रिंक घेतलं नाही तर रात्र पूर्ण होशमध्ये आराध्याचे कारनामे पाहायला मिळाले असते. पण त्या ड्रिंकमुळे तो लवकर झोपी गेला. आराध्या म्हणते, thank you. ती त्याच्या मिठीतून बाहेर पडली. तो अजूनही तिचा स्पर्श अनुभवत होता, पण एक्सप्रेशन्स मात्र तसे नव्हते. राकेश म्हणतो, it's okay. त्याने लंच करायला सुरुवात केली. तिचं मात्र आज पण मन लागत नव्हतं. कधी वाटायचं का जातोय आपण परत, तर कधी वाटायचं ह्या दुसऱ्या देशात आहेच काय आपलं, आणि मम्माला पण भेटता येईल घरी गेल्यावर. राकेशही आपल्याच विचारात होता. त्याला तिचं जवळ येणं विचार करायला लावत होतं. याआधी ती इतकी जवळ नसायची तर तो स्वतःवर कंट्रोल करीत होता. पण ती जेव्हा जेव्हा त्याच्या जवळ येईल तेव्हा तो काय करणार हे इच्छा नसताना तिच्या दूर राहणं त्याला खूप कठीण जात होतं. पण पर्याय नव्हता. तो तिचा जीव धोक्यात घालून त्याच्या प्रेमाची बाग फुलवू शकत नव्हता. पण तो तयारीत होता. काहीतरी ठरवलं होतं त्याने. तो स्वतःशीच पुटपुटला, फक्त थोडा वेळ, थोडे दिवस, मग ती पूर्णपणे माझी होणार. राकेश म्हणतो, माझं झालंय, मी खाली जातोय, तू पटपट आप आटप आणि आराम कर. रात्रीला निघायचंय तर अजून खूप वेळ आहे. मी स्टडी रूममध्ये आहे. राकेश म्हणतो, ओके. आराध्याचं आटोपलं, ती तिची डायरी घेऊन बसली. राकेशही स्टडी रूममध्ये फाईल्स चेक करीत बसलेला होता. तितक्यात त्याला डोअरवर ठकठक जाणवली. त्यांनी वळून पाहिलं, सॅम्युअल होता. सॅम्युअल म्हणतो, बॉस आत येऊ का? राकेश म्हणतो, हूं, बोल, काय बोलायचं आहे? सॅम्युअल म्हणतो, सॉरी बॉस, हे सगळं बोलतोय पण मला असं वाटतं तुम्ही सगळं आराध्या मॅमला आणि आयांना सांगितलं तर. राकेश म्हणतो, हा विषय मला परत नकोय, तू आठवण ठेव ही गोष्ट. ह्या सगळ्याची वेळ अजून यायची आहे, पण एक सांगतो, वेळ जवळ आहे, ती आली की सगळं ठीक होईल. सॅम्युअल म्हणतो, अक्कासाहेब त्यांचं काय? राकेश म्हणतो, त्यांना घरी गेल्यावर कळवतो. त्याच एक आहेत ज्या मला या सर्वात मदत करू शकतात. ते सोड, नाईस कॉल्सकडून पेपर साईन होऊन आलेत ते दाखव. सॅम्युअलने ते पेपर समोर ठेवले तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. राकेश म्हणतो, so you are ready for new assignment? तो सॅम्युअलकडे पाहत बोलला. सॅम्युअल म्हणतो, येस बॉस. राकेश म्हणतो, ओके then, परत जायची सगळी तयारी झाली होती. राकेशने सॅम्युअलला परत एकदा विचारून सगळं क्लिअर करून घेतलं. आता संध्याकाळचे सात वाजले होते. राकेशने पायलटला बोलावून घेतलं आणि आराध्याला खाली आणण्यासाठी तो रूमकडे वळला. ती शांतपणे रूममध्ये बसलेली होती. तो रूममध्ये आला, ती शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या मनात नकळतच आलं, आता ही जागी कशी झोप आलेली नाही वाटतं हिला. त्याला असं विचारात पाहून तिनेच विचारलं, अहो काय झालं, कशाचा विचार करीत आहात? राकेश म्हणतो, काही नाही, तू रेडी आहेस ना जाण्यासाठी? पाय कसा आहे? आराध्या म्हणते, सांगते पण किती प्रश्न एक एक विचारा. ती बोलता बोलता हसतच होती. आराध्या म्हणते, पाय ठीक झालाय, जरा जरा पेन होतंय पण ठीक आहे.
राकेश म्हणतो, चल पाय टाकता येईल ना? आराध्या म्हणते, हो. त्याने तिचा हात पकडला. ती हलकेच चालत होती. त्याला एका क्षणाला तिला उचलूनही घ्यावंसं वाटलं, पण ती चालत होती सो त्याने असं काही केलं नाही. ते परतीच्या प्रवासाला निघाले होते. सोबत आयन आणि सॅम्युअलही होतेच. गेल्या वेळी जशी ती फर्स्ट टाइम जे जेटमध्ये बसून अनकम्फर्टेबल झालेली तशी ती आता नव्हती. ती त्याच्यासोबत आता आधीपेक्षा बेटर फील करीत होती. आयन आणि सॅम्युअलचं आपलं आपलं काहीतरी चाललं होतं. अगदी पर्सनल काहीतरी. सॅम्युअलच्या चेहऱ्यावर आलेल्या ब्लशमुळे तसं वाटत होतं. राकेश कधी नव्हे ते डोळे मिटून होता, तर ती त्याला निहारत होती. किती गोड दिसत होता तो. तिची नजर हटणार नव्हती. अगदी लहान लेकरासारखा डोळे मिटून होता तो. नाहीतर एवढा तो चिडचिडा खडूस वाटायचा तिला. त्याला पाहता पाहता तिलाही झोप लागली. अजून बांद्रात पोहोचायला उशीर होता. त्याला मधातच जाग आली. आता तिने मात्र डोळे मिटले होते आणि त्याचा हात झोपेतच पकडला होता. त्याने हलकेच तिच्या हातावर हलकेच ओठ प्रेस केले आणि त्याचा हात तिच्या हातातून सोडून घेतला. सॅम्युअल आणि आयन समोरच झोपी गेलेले होते. राकेश मात्र कशाचा तरी विचारात होता. आता रात्रही संपत आलेली, पहाट झाली होती. तो परत विचार करू लागला. तिने झोपेतच स्माईल दिली. तो विचारातच होता की जेट टेक ऑफ होईल हे त्याला कळालं. तिने अलगदपणे तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला उठविलं. ती डोळे चोळत उठली. आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे, आपण पोहोचलोत का? तिच्या प्रश्नाने तो भानावर आला. राकेश म्हणतो, बहुतेक थोड्या वेळाने लँडिंग होईल. मी त्या दोघांना उठवतो. आराध्या म्हणते, ओके. एका स्वप्नात असलेली ती त्याच्या डोळ्यात पाहत होती. रात्रीचाच प्रवास झालेला आणि इथेही आल्यावर रात्रच होती. चौघेही घरी पोहोचली. राकेशने सॅम्युअलला काही काम सांगितले. तो लगेच बाहेर पडला. आराध्या पूर्णपणे फ्लाईटभर झोपलेली होती, पण अजूनही डोळे चम मिचकत होती. आयन थकलेला होता. त्यानेही आल्यावर सरळ त्याची रूम गाठली. रात्रीचे बहुतेक अकरा वाजले असतील. अक्कासाहेब झोपलेल्या होत्या. राकेशने त्यांच्याशी सकाळी बोलायचं ठरविलं. तो दोघेही रूममध्ये आले. ती काहीही न बोलता सरळ बेडवर आडवी झाली. तो मात्र तिच्याकडे टकमक पाहत होता. ती निकिताच्या जरा दूर आहे याच बरं वाटत होतं त्यालाही, आणि सोबत नवीन प्लॅनचा विचारही चालला होता. विचारातच तोही झोपी गेला. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटांनी जाग आली तिला. तो मात्र अजून तसाच डोळे मिटून होता. पायात अजून थोडं दुखणं होतं, पण थो थोडी सावरत ती उठून बसली. तितक्यात तिला तिच्या बोलण्याचा आवाज आला. राकेश म्हणतो, आराम कर, भीमा काका येतील ब्रेकफास्ट घेऊन. तुझा पाय अजून ठीक झालेला नाही ना? ती त्याच्या बोलण्यावर स्तब्धच होती, पण त्याचं बोलणं तिच्या कानावर चाशणीच काम करीत होती. हो, इतकाच काय? तो शब्द तिच्या तोंडून राकेशच्या कानी पडला. तिने परत डोळे मिटले आणि तोही आपल्या डेली रूम रुटीनला लागला. आयन आणि सॅम्युअलचं मात्र वेगळंच काहीतरी चाललेलं होतं. सकाळ झालेली, त्यामुळे अक्कासाहेब दि दिवाणखान्यात येऊन बसलेल्या होत्या. अजून सरस्वतीबाई मात्र खाली आलेल्या नव्हत्या. राकेश खाली आला. अक्कासाहेबांना पाहून त्याने नमस्कार केला आणि कुठेतरी बाहेर पडला. आराध्याला भीमा काकांनी तिच्या रूममध्ये नाश्ता पोहोचविला.
ती आरामात नाश्ता करीत होती. तितक्यात तिला एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. आराध्या म्हणते, हॅलो, कोण बोलताय? ती अनोळखी व्यक्ती म्हणते, तुझी हितचिंतक. सांगितलेलं ऐकायचं, राकेशच्या दूर राहा, सुखी राहशील. ती बाई एका दमात बोलली आणि फोन कट झाला. पण टेन्शन ते मात्र आराध्याच्या मनात सुरू झालं. फोन कट झाला पण ती अजूनही हॅलो हॅलो म्हणत होती. तो आवाज कर्कश होता. बहुतेक पंचावन्न साठच्या वयातील बाई असावी ती. आराध्या मात्र त्या धमकीने विचारात पडली, कारण राकेशच्या दूर राहणं ते तर अशक्य होतं तिच्यासाठी. जीवापाड प्रेम जे होतं तिचं त्याच्यावर. सॅम्युअलला काहीतरी हाती लागलं, तो आनंदित होता. बहुतेक त्याला जे राकेशने काम सोपविलं होतं ते त्या संबंधी होतं. सॅम्युअलने कॉल करून राकेशला काहीतरी कळवलं आणि एक फाईल घेऊन तो दे देशपांडे हाऊसच्या बाहेर पडला. इकडे घरात आराध्या घरी आली, पण भेटायला आली नाही म्हणून आक्कासाहेब स्वतःच तिला भेटायला आराध्याच्या रूमकडे निघाल्या. आराध्या आपली कशातरी बिझी होती. त्या डोअरजवळ जाऊन जरा बोलल्या आणि आराध्याचं लक्ष आक्कासाहेब साहेबांवर गेलं. आक्कासाहेब म्हणते, आत यायचं का आम्ही? आराध्या म्हणते, आक्कासाहेब तुम्ही या ना आत, विचारण्यासारखं काय? आक्कासाहेब म्हणते, पायाला काय झालंय तुझ्या आणि हे बँडेज? त्यांचं लक्ष पायावर जाताच त्या बोलल्या. आराध्या म्हणते, काही नाही, शॉवर घेताना पाय जरा मुरगडला, स्वेलिंग होतं म्हणून जरा बँडेज करून घेतलंय. आक्कासाहेब म्हणते, अच्छा, ते सगळं जाऊ दे, एक मला सांग, राकेश आणि तुझ्यात सगळं ठीक आहे ना? आराध्या म्हणते, का, काही बोलले का ते तुम्हाला? आमच्यात तर सगळं ठीक आहे. आकासाहेब म्हणते, आरू तसं नाही ग, आता तू इथे नव्हतीस ना, आणि राकेश आता जेव्हा परत आलाय तर जरा हसरा आलाय, तो मला जरा वेगळा जाणवला म्हणून म्हटलं. आराध्या म्हणते, मस्त चाललंय आमचं, आणि मिस्टर देशपांडे ते आहे तसेच आहोत चिडखोर, पण कधी तो चिड चिडचिडेपणा बराही वाटतो, काळजी लपलेली असते त्याच्यात. आकासाहेब म्हणते, हं, आता ओळखू लागलीस तू राकेशला, तो असाच आहे. बरं असो, आराम कर. आराध्या आराम करू लागली, पण तिचं मन ते राकेशमध्ये होतं. तो ऑस्ट्रेलियाला गेला तेव्हापासून जरा वेगळा चेंज त्याच्यात आलेला तिला जाणवत होता. चिडचिड तर गेली नव्हती, पण त्याचं केअर करणं अगदी सुखद होतं तिच्यासाठी. आणि आणि ह्या सर्वामुळेच तर ती त्याच्या प्रेमात पडली होती. आणि आता त्या एका कॉलमुळे तिचं राकेशच्या दूर राहणं ते कठीण होतं. एका क्षणाला तिला वाटलं की त्या कॉलबद्दल राकेशला सगळं सविस्तर सांगावं, पण परत तिने विचार केला तो काहीतरी महत्त्वाचं कामात असेल. तिने तो विचार तिथेच त्या त्यागला. तो ऑफिसला निघाला होता, पण तितक्यात त्याला सॅम्युअलचा फोन आला की बाहेर भेट म्हणून. त्यामुळे बाहेरचं त्याला भेटायला गेला. राकेशच्या मनात एकच विचार चाललेला होता की असं काय सॅम्युअलच्या हाती लागलेलं की तो त्याला बाहेर भेटायला बोलावलं होतं. या विचारातच तो सॅम्युअलने सेंड केलेल्या ॲड्रेसवरती येऊन पोचला. सॅम्युअल त्याचीच वाट पाहत होता. राकेश तिथे येऊन पोचला. तो एक सुंदर आणि प्रशस्त बंगला होता. सॅम्युअलने ते इशारा करताच तो आत गेला. राकेश म्हणतो, इथे का बोलावलंस मला? सॅम्युअल म्हणतो, तुम्ही आत चला बॉस, तुम्हाला लवकरच कळेल. सॅम्युअल गड जिंकल्याचा प्रसन्न मुद्रेत म्हणाला. काय लागलं होतं त्याच्या हाती ते देवच जाणे. ते दोघे आत गेले. त्या प्रशस्त अशा बंगल्याच्या शेवटी एक खोलीवर राकेशची नजर पडली. ती खोली त्या बंगल्याच्या शोभणारी नव्हती.
सॅम्युअल तिथेच त्याला घेऊन आला आणि त्याने दार ओपन केलं. समोर एक व्यक्ती साखळीच्या मदतीने एका चेअरला बांधलेली होती. त्या व्यक्तीला पाहताच राकेशचा माथा फिरला. त्याने हातात असलेला मोबाईल सॅम्युअलकडे भिरवला आणि तो रागात कशाचाही विचार न करता सरळ त्या व्यक्तीवर चालून गेला आणि एक जोरात बुक्की मारली आणि त्या व्यक्तीचं नाक तोडलंच. तो व्यक्ती जोरात कण्हला. राकेश म्हणतो, हा इथे काय करतोय सॅम? राकेशच्या डोळ्यात अंगार दिसत होती. सॅम्युअल म्हणतो, बॉस चिल, मी क्लिअर करतो सगळं. राकेशला शांत करण्याच्या प्रयत्नात तो बोलला, कारण त्यालाही माहिती होतं राकेशला शांत करणं इतकं सोपं नाहीये. निकिता सरदेसाई आणि याचं तुमच्या आयुष्यात येणं हे सुनियोजित होतं. ही तुमच्या स्टोरीची सुरुवात आहे. राकेश म्हणतो, म्हणजे काय? सॅम राकेश सॅम्युअलला मधातच अडवत बोलायला लागला. सॅम्युअल म्हणतो, म्हणजे हेच की जो विषय तुम्ही संपला असं समजता तो अजून संपलेला नाही. निकिता आणि ह्याच्या मागे असणारी व्यक्ती अजूनही तुमच्या आयुष्यात लुडबुड करीत आहे. तिच्यामुळेच तुम्ही त्या ड्रग्सच्या केसमध्ये फसलेले होता आणि आता त्या व्यक्तीची नजर आराध्या मॅडम आणि तुमच्या नात्यावर आहे. राकेश म्हणतो, सस्पेन्स क्रिएट करू नकोस, लवकर सांग कोण आहे ती व्यक्ती. सॅम्युअल म्हणतो, सरस्वतीबाई देशपांडे. तो नाव ऐकून क्षणभर थांबला. त्याला मात्र काय बोलावं आणि समोर काय विचारावं काहीही सुचत नव्हतं. तो नक्कीच तिला आई मानत नव्हता, पण ती असं काही करीन असं त्याला वाटत नव्हतं. त्याच्या मते आयनला वारस केलं नाही म्हणून ती त्याचा राग करत असेल, पण असं काही करेल याची अपेक्षा नव्हती आणि ती इतकं मोठं षडयंत्र रचेल याच्यावर विश्वासही बसत नव्हता. इकडे आराध्या राकेशच्या येण्याची वाट पाहत होती. तितक्यात तिच्या दारावरची बेल वाजली. ती आनंदातच उठली, पण धावत जाऊन शकली नाही. तिच्या पायात तेवढा जीव तो नव्हता. पण दार उघडताच समोरच्या व्यक्तीला पाहताच ती बेशुद्ध पडली. हे सगळं जाणून घेतल्यावर त्याला आराध्याला एकटं सोडणं कठीण होतं. तो तडक घरच्यासाठी निघाला. आकासाहेबांना सगळं सांगायचं जे होतं, पण काय लिहून ठेवलंय राकेशच्या भविष्यात हे अजून त्यालाही माहिती नाही. बॉस, काय झालंय? राकेशच्या रागाचा पारा माहीत असलेला सॅम्युअलला आता काय होईल या चिंतेत हलकेच बोलला, कारण त्याला आता खरी काळजी आयनची लागली होती. सॅम्युअलसाठी राकेश फक्त त्याचा बॉस होता, ज्याच्यासाठी तो लॉयल होता. पण आयन आणि तो पक्के मित्र होते. ते सगळं सहन करत करणं नक्कीच दोघांचं कठीण जाणार होतं. राकेश म्हणतो, तो इथे कसा काय? राकेशच्या विचारलेल्या प्रश्नाने सॅम्युअलला पुन्हा विचारातून बाहेर आला आणि पूर्ण स्टोरी सांगायला सुरुवात केली त्याने. सॅम्युअल म्हणतो, नयनाचा बॉयफ्रेंड रशियन आहे. त्या ड्रग्सच्या केसमध्ये जेव्हा त्याला शिक्षा झाली तेव्हा त्याला तिथल्या लंडनच्या स्थानिक पोलिसांनी रशियाला सोपवण्याचा निर निर्णय घेतला. पण आता सगळं जे टेन्शन आलेलं सरस्वतीबाईंना नयनाचं तर तोंड तिने पैसे देऊन बंद केलं होतं, पण ह्याला बंद करणं जरा कठीण होतं. समोर काय करावं ह्या विचारात त्यांनी ह्याला कस्टडीमधून पळविण्याची योजना आखली.
तेव्हा त्या देखील तिथेच लंडनला होत्या. त्यांनी काहीतरी करून तिथून त्याला सोडविले. पोलिसांनी त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न करीत होते, पण तो तेव्हापासनं कुणालाच सापडला नाही. त्यामुळे तो रशिया आणि लंडन दोन्हीकडे वॉन्टेड क्रिमिनल म्हणून बातमी पसरली. त्याला लंडनमध्ये ठेवणं कठीण होतं हे सरस्वतीबाई समजून चुकल्या होत्या. पण अजून एक प्रॉब्लेम होताच, ते म्हणजे त्याला दुसऱ्या देशात पाठवण्याचा. कारण फ्लाईटने त्याला नेणे असुरक्षित होतं. एअरपोर्टला चे चेकिंग सुरू होती आणि कुठे पाठवावं हे त्यांना सुचत नव्हतं. शेवटी त्यांनी प्रायव्हेट जेटचा पर्याय निवडला आणि त्याला भारतात आणण्याचा निर्णय घेतला. पण समोर काय, येथे इथेही त्याची लपवाछपवी सुरू होतीच. तशातच तिला परत नयनाची मदत घ्यावी असं वाटलं आणि नयना आधीच तुमचा बदला घ्यायचा ठरवून बसलेली होती. तिला आधीच तुमच्यामुळे तिच्या आई वडिलांनी आत्महत्या केली आहे असं वाटायचं. त्यामुळे तिने सरस्वतीबाईची मदत करायचं ठरविलं आणि तसंही तो तिचा बॉयफ्रेंड होता, तिचं प्रेम होतं त्याच्यावर. तिने त्याला लपविण्यात मदत केली आणि ह्या तिघांचे तुमच्या विरुद्ध कारस्थान सुरू सुरू झाले. पण त्यांना त्यात यश आलं नाही, कारण त्यांना तुमची कमजोरी कधीच सापडली नाही, कारण ती नव्हतीच. आणि मग ही सहा वर्षे तुमची कमजोरी शोधण्यात निघून गेली आणि शेवटी ती त्या तिघांना ती सापडली आणि त्यांचा प्लॅनला सुरुवात झाली. राकेश म्हणतो, आणि ती कमजोरी काय आहे? राकेश प्रश्नार्थक नजरेने सॅम्युअलकडे पाहत बोलला. सॅम्युअल म्हणतो, आराध्या मॅडम. क्षणार्धात तो बोलून मोकळा झाला. पण आराध्या तिच्यावर असलेलं प्रेम हे क्षणभरातच नक्कीच नव्हतं. राकेशनं राहून धीरजला फोन लावला आणि स्वतःशीच हसायला लागला. सॅम्युअल पण त्याच्या हसण्याने गोंधळला नक्कीच नव्हता, कारण राकेशने काय करून आराध्याला आयुष्यात आणलं होतं त्याच्याशी तो अनभिज्ञ नव्हताच. तो कॉल धीरजकडून उचलला गेला. राकेश म्हणतो, हॅलो धीरज, कसा कसा आहे? काय म्हणते शा सायली? सॅम्युअल मात्र अजूनही हसत होता. तिकडनं काहीतरी बोलण्यात आलं आणि शेवटी फोनवर जुजबी बोलून फोन ठेवण्यात आला. तर फोन ठेवल्या ठेवल्या सॅम्युअलचे प्रश्न सुरू झाले. सॅम्युअल, बॉस एक विचारू, तुम्ही आराध्या मॅमला कधी सांगणार हे ह्या वेळ ह्या सगळ्याबद्दल? नाही म्हणजे त्यांना कधी तर सांगावंच लागणार ना. त्यावर राकेश हसत बोलला. राकेश म्हणतो, नक्कीच सांगू, पण आता नाही. आता फक्त सरस्वतीबाई देशपांडे यांचा बंदोबस्त करायचा मला आणि आयन त्याचाही विचार करतोय मी. त्याला काय सांगू त्याची आई असं वागलीये म्हणून? त्याला विश्वास बसेल की नाही? तो वरती पाहत होता. तितक्यात त्याला आयनची परत आठवण झाली आणि गाडीचा स्पीड तो अजून वाढला आणि त्याच्या डोळ्यासमोर लग्नातला तिचा घुंगट घेतलेला चेहरा आला. जरी ती घुंगटमध्ये होती तरी ती आराध्याच होती हे त्याला माहिती जे होतं. हीच तर होती ती त्याला जीवापाड आवडणारी आराध्या, जिला मिळवण्यासाठी त्यांनी सायली आणि धीरजला प पळून जाऊन लग्न करण्यास मदत केली होती. पण काय होतं कोड की तो तिच्यावर जीवापाड प्रेम करूनही ते कन्फेस करीत नव्हता. ते आता देशपांडे हाऊसला येऊन पोहोचले. राकेश सरळ त्याच्या बेडरूमकडे वळला. आयन घरीच होता. त्याला इतक्या स्पीडमध्ये जाताना पाहून तो त्याला आवाज देऊ लागला. आयन म्हणतो, भाई काय झालं, इतक्या घाईत कुठे जातोय तू? सॅम्युअल म्हणतो, आयन बॉसला जाऊ दे, ते मॅडमला भेटायला जात आहे. आयन म्हणतो, का, काय झालं, इतका अस्वस्थ का आहे तो? सॅम्युअल म्हणतो, काही नाही, ते मिस करीत होते मॅडमला, बस इतकंच. आणि पूर्ण स्टोरी बॉस सांगतीलच तुला. आयन त्या उत्तराने समाधानी नव्हता, पण तो त्याच्या भावासाठी शांत बसला. त्याचं मात्र आयनच्या बोलण्यावर लक्ष नव्हतं. त्याला तर ती पहिल्यांदाच जेव्हा भेटली, भेटली म्हणण्यापेक्षा ती दिसली, त्या क्षणाची तस्वीर त्याच्यासमोर गिरट्या घालत होती.